मैत्रिणींनो, सँक्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय कोकणी स्टाईलने कोकम आगळ टाकून फिश फ्राय. त्यासाठी आपण ही तयारी पाहिली असेल. मसाले घेतले होते सुरुवातीला, त्यानंतर सुरमई स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कोकम आगळ आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. आता आपण हे जे मासे आहेत त्याला लिंबू लावून घेणार आहोत. लिंबू आपण अर्ध लिंबू पिळून घेतलं होतं. मसाले आपण मगाशी पाहिले, त्यातलं आलं लसूण पेस्ट देखील आता लावून घ्यायची आहे आधी, आणि मीठ आणि हळद. इथे एका बाजूला रवा घेतला आहे, जाड रवा, आणि त्यात तिखट आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. हाताने, चमच्याने, कशाही पद्धतीने तुम्ही लिंबू रस इथे लावून घ्यायचा आहे दोन्ही बाजूंनी. हळद, छान चोळून लावायचं म्हणजे मीठ छान मुरतं. इथे पाहू शकता आलं लसूण पेस्ट आणि सगळे मसाले, कोकम आगळ हे सगळं छान मिक्स करून घेतलं आहे आपण. त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान एकसारखं दोन्ही बाजूंनी प्रत्येक पीसला लावून घ्यायचं आहे. पाहू शकता सगळे पीस तयार आहेत आता आपले. आता आपण दोन्ही बाजूंनी लावून घेतलं होतं हे, पाहू शकता खालची बाजू देखील व्यवस्थित लावलेला आहे आपण. आता रवा जो आहे ते मीठ आणि तिखट आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. रव्यामुळे आपले फिश छान क्रिस्पी होतात. तवा तापवून घेतला आहे, त्यावर तेल सोडलेलं आहे. कमी तेलात होतात हे अशा पद्धतीने केल्यामुळे. आता रव्यामध्ये घोळवून फिश आपले तळून घ्यायचे आहेत आपल्याला. घट्ट रवा प्रेस करून घ्यायचा, आधी घोळवून घ्यायचा आणि मग प्रेस करून घ्यायचा. छान पाहू शकता. आता तो तेलावर सोडला आपण, छान कोट झाला रवा चारी बाजूंनी. असेच आपल्याला चारही पीस, पाचही पीस करून घ्यायचेत.
रवा आणि तिखट मीठचं हे जे उरलं आपल्याकडे जर उरलं सपोज, तर मग आपण ते नुसतं तव्यावर टाकून तळून देखील घेऊ शकतो. ते देखील पोळीसोबत छान लागतं. रव्यामध्ये सुद्धा तिखट टाकल्यामुळे छान रंग येतो आपल्या फिशना. पाहू शकता सर्व फिश टाकून झालेत. आता या इथे एक टीप आहे की फिश आत्ता टाकल्यानंतर तेल तुम्ही पाहू शकता अजिबात जास्त टाकलेलं नाही आहे. एवढ्याच तेलावर आपल्याला पाच ते सात मिनटं मंद आचेवर छान तळून घ्यायचे. वरच्या बाजूने देखील चमच्याने तेल सोडून घ्यायचे थोडं, जेवढं आपल्याला हवं तेवढं. आधी सात मिनटं एक बाजू तळून घ्यायची, अगदी खरपूस छान होईपर्यंत. थोडं उचलून पाहायचं, आपण चेक करायचं आणि छान गोल्डन रंग आला की मग एकदाच ती बाजू पलटी करून घ्यायची. आत्ता या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला दाखवण्यासाठी थोडं हलवावे लागत आहेत फिश, पण शक्यतो फिश हलवायचे नाहीत, नाहीतर मग त्यांच्या वरचा मसाला जो असतो तो निघतो. पाहू शकता थोडा निघाला इथे. व्यवस्थित अलगद उचलून फक्त पलटी करायचे. पाहू शकता मसाला खूप कमी निघाला. असं असं अशा पद्धतीने केल्यामुळे खूप कमी मसाला आपला निघतो. हे अशी चुकीची पद्धत आहे, हे अशा पद्धतीने खरं तर नाही करायचं, पण अगदी शेवटचा पीस असल्यामुळे ते निघत नव्हता म्हणून मग मी ते तशा पद्धतीने केलं. पण आता ही जी आपण बाजू एक करून घेतलेली आहे त्यानंतर आता पुन्हा त्याला पाच सात मिनिटांनीच हात लावायचा, त्या त्याशिवाय हात लावायचा नाही. दुसरी बाजू देखील आपली छान खरपूस होऊ द्यायची आणि आपले मासे काढून घ्यायचे. आता हे पुन्हा मी तुम्हाला दाखवतीये, फक्त दाखवण्यासाठी हा फिश मी असं करून घेतलेला आहे. अलगद हाताने आता आपण हे काढून घेतलेत मी सगळे. पाहू शकता मसाला जास्त फार असा आपले खराब नाही झालेत पीस, पाहू शकता. अशाच पद्धतीने छान असे क्रंची क्रिस्पी तळून घ्यायचे. आपला सुरमई फिश फ्राय कोकणी पद्धतीने तयार आहे. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.